아니요. 생명과가 뭐예요?
命の木の実とは何ですか？
Das ist der Baum des Lebens?
What is the tree of life? Non, jamais.
जे लोक अनेक वर्षांपासून चर्चला जात आहेत त्यांनाही जीवनाच्या झाडाबद्दल काहीच माहिती नाही. परमेश्वर देवाने पूर्वेस एदेनांत बाग लावली. बागेच्या मध्यभागी जीवनाचे झाड आणि बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणारे झाड ही जमिनीतून उगवली. एदेनमधील जीवनाच्या झाडाचा कोणता लाभ आहे? तर आदाम कदाचित तो आपला हात जीवनाच्या झाडाला लावून त्याचेही फळ काढून खाईल व सर्वकाळ जिवंत राहील. जीवनाच्या झाडाचा लाभ म्हणजे सार्वकालिक जीवन आहे. तथापि आदाम आणि हव्वा जीवनाच्या झाडातून खाऊ शकत नव्हते, कारण त्यांनी पाप केले होते. ते परमेश्वर आहेत ज्यांनी जीवनाच्या झाडाचा मार्ग बंद केला होता, जेणेकरून ते त्यामधून खाऊ शकणार नाहीत. म्हणून फक्त परमेश्वरच आहेत जे पाप्यांना जीवनाचे झाड देऊ शकतात. २,००० वर्षांपूर्वी परमेश्वर पाप्यांना सार्वकालिक जीवन देण्यासाठी जीवनाच्या झाडासह मनुष्याच्या स्वरूपात पृथ्वीवर आले. जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि मीच त्याला शेवटल्या दिवशी उठवीन. येशूचे मांस आणि रक्त हे जीवनाचे झाड आहे जे सार्वकालिक जीवन देते. मग आपण येशूचे मांस आणि रक्त जीवनाचे झाड कसे खाऊ शकतो? घ्या, खा, हे माझे शरीर आहे. तुम्ही सर्व ह्यांतून प्या. हे माझे कराराचे रक्त आहे. हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळांकरिता ओतले जात आहे. जो कोणी नवीन कराराच्या वल्हांडणाचे पालन करतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होऊ शकते. तथापि नवीन कराराचा वल्हांडण कॉन्स्टंटाईन सम्राटाने रद्द केला होता. नवीन कराराच्या वल्हांडणाशिवाय जीवनाचे झाड सार्वकालिक जीवन नाही. ख्रिस्त त्यांच्या तारणासाठी दुसऱ्यांदा दिसेल.
हरवलेल्या जीवनाच्या झाडाला पुन्हा स्थापित करण्यासाठी परमेश्वर दुसऱ्यांदा या पृथ्वीवर आले आहेत. तुम्हाला काय वाटते की परमेश्वर दुसऱ्यांदा येतील तेव्हा त्यांनी काय आणले पाहिजे? त्यांनी नवीन कराराचा वल्हांडण जीवनाचे झाड आणले आहे, जे फक्त परमेश्वरच आपल्याला देऊ शकतात. आपण ख्रिस्त आन सांग होंग यांच्यावर विश्वास ठेवतो, जे नवीन कराराच्या वल्हांडणाद्वारे मृत्यूचा नाश करून आपल्याला सार्वकालिक जीवन देतात. कृपया नवीन कराराचा वल्हांडण जीवनाच्या झाडाची मेजवानी, जे ख्रिस्त आन सांग होंग आपल्याला देत आहेत, पालन करा आणि सार्वकालिक जीवन प्राप्त करा. त्या समयी ते म्हणतील, पहा हा आमचा देव, याची आम्ही आशा धरून राहिलो, तो आमचे तारण करील. सेनाधीश परमेश्वर या डोंगरावर सर्व राष्ट्रांसाठी मिष्टान्नाची मेजवानी राखून ठेवलेल्या द्राक्षारसाची मेजवानी करीत आहे. तो मृत्यू कायमचा नाहीसा करीतो.